स्वागत कोंगळा येथील अभरण्यात येथील या पासष्ट वर्षीय वृद्धाला बेळगाव येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले असल्याची बातमी सध्या सोशल मीडियावर जोरात व्हायरल होत आहे इतकेच नव्हे तर बेळगावचे जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी देखील पत्रकार परिषदेत हीच माहिती दिली मात्र ही सर्व माहिती अपूर्ण व चुकीची असल्याचे स्थानिक नागरिकांनी स्पष्ट केले आहे आपलं खानापूरने कोंगळा येथील नागरिक सूर्याजी पाटील यांच्याशी संपर्क साधून वस्तुस्थिती जाणून घेतली असता वृत्त संपूर्णपणे खोटं व दिशाभूल करणारे असल्याचे स्पष्ट झाले आहे व्यंकट गावकर यांना बेळगाव रुग्णालयात नेण्यात आलेच नव्हते अनेक उपचार करूनही उपयोग होत नसल्याने त्यांची प्रकृती अत्यंत गंभीर झाली होती त्यामुळे नातेवाईक व गावकरी यांच्यातील समजुतीनुसार त्यांना रिक्षाने निर्षेपर्यंत आणि तेथून स्त्रीवरून मूळ गावी कोंगळा येथे नेण्यात आले त्यावेळी वृद्धाचे वय बावन्न वर्षे असल्याचे भाषवले गेले हे देखील चुकीचे असून वास्तविक वय पासष्ट वर्ष आहे व्यंकट गावकर हे कायम आजारी राहत असल्याने त्यांनी उपचारासाठी आपल्या जावयाच्या मुलीच्या घरी गणेबी येथे राहण्याचे ठरवले होते व गेल्या एक वर्षापासून जमिबीर या ठिकाणी राहून उपचार घेत होते परंतु उपचाराचा काहीही उपयोग न होता त्यांची प्रकृती अत्यंत ढासळल्याने शेवटी गावकऱ्यांनी त्यांना त्यांच्या मूळ गावी परत नेण्याचा निर्णय ने घेतला दरम्यान सरकार सध्या भिमगर अभयारण्यातील गावांचे पुनर्वसन करण्याच्या हालचाली करीत आहे या पार्श्वभूमीवर सदर घटनेचा वापर करून राजकीय भांडवल करण्याचा प्रकार घडत असल्याची चर्चा असून कोंगळा ग्रामस्थांनी अद्याप पुनर्वसनाबाबत कोणताही ठोस निर्णय घेतलेला नाही येत्या गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर ग्रामसभा बोलावून पुनर्वसनाबाबत अंतिम निर्णय घेण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे